लोकांना विचारलं व्यायाम करता का? हो करतो. काय करता? प्राणायाम करतो. प्राणायामला व्यायाम म्हणतात ते, मग ते चूक आहे मोठी. प्राणायाम हे तुमच्या मनासाठी छान आहे, पण प्राणायाम हा व्यायाम म्हणून नुसता नाही आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं कारण तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे आणि ज्याला acidity होती त्यालाही माहिती असतं खरं तर. परंतु प्रश्न एकच असतो की ते जिभेवर ताबा नसणं.
बरोबर.
म्हणजे सध्याच्या युगामध्ये आहार बदललाय, माणसं बदलली, त्यांची कार्य करण्याची पद्धत बदलली. पूर्वीचा माणूस शारीरिक काम खूप करायचा, मानसिक काम थोडं करायचं. अजिनोमोटो नावाचा एक प्रकार असतो जो चायनीज ॲटममध्ये वापरला जातो.
बरोबर.
खूप जणांना माहीतच नाही की हे अजिनोमोटो ठीक आहे, ते चायनामध्ये वापरतात, आपणही ते आपल्या आपल्या आहारात वापरतो, ज्याच्यामुळे अगदी ते कार्सिनोजेनिक आहे, ज्याने cancer निर्माण उत्पन्न होऊ शकतो.
ओके.
ते मोठ्या प्रमाणावर लोकं खायला लागले. मग ह्या ज्या सवयी आहेत, चहा असेल, कॉफी असेल किंवा smoking असेल, तंबाखू असेल, तंबाखू ही खूप घातक आहे. म्हणजे आमच्या संगमनेरमध्ये जरी ती तयार होत असेल तरी त्यांची माफी मागून मी हे सांगतो की त्यांनीसुद्धा त्यांच्या याच्यावर पुढीवर लिहिलेलं असतं, तंबाखू हे आरोग्यासाठी हानिकारक आहे, आणि लोकं वाचतात पण आणि तेवढाच भाग फाडून टाकतात फक्त त्यातला.
<laughs>
परंतु त्याच्याने ते जे निकोटीन असतं, हे निकोटीन नुसतं जठरात आम्लपित्त तयार करतं असं नाही. ते निकोटीन खाऊन cancer तयार होतो, जिभेचा cancer तयार होतो, माउथमध्ये आतमध्ये cancer तयार होतो, आतड्याचा cancer, अन्ननलिकेचा cancer होतो व जठराचा cancer होतो. आणि हे नोन आहे, ह्या फॅक्ट्स.
नमस्कार, Arthaarth वेल्थच्या आरोग्यवर्धिनीमध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या आठवड्यात जसं आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की पुढच्या आठवड्यामध्ये नवीन विषय घेऊन आपण प्रसाद सरांसोबत चर्चेसाठी येणार आहोत. नवीन विषय म्हणजे आपला acidity, आम्लपित्त आणि homeopathy उपचार. पण ते सुरू करण्याआधी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. खाली दिलेल्या नंबरवर आपले कमेंट्स आणि प्रश्न हे आम्ही तुमची वाट बघत आहोत प्रश्न आणि कमेंट्ससाठीची, तर ते नक्कीच तुम्ही त्या नंबरवर कॉल करून आम्हाला विचारू शकतायत त्यामध्ये. प्रसाद सर नमस्कार. जसं की आपण मागच्या भागात म्हटलं होतं की पुढच्या भागामध्ये आपण नवीन एक खूप चांगला विषय घेऊन येणार आहोत, तर आपण आज acidity, आम्लपित्त आणि homeopathy उपचार. तर आत्ताचा खूप मोठा त्रास म्हणजे प्रत्येकाचा acidity हा झालेला आहे. काही झालं की acidity झाली आहे, काही झालं की acidity झालेली. त्या acidity आणि homeopathy उपचार तर तो कसा असू शकतो?
नमस्कार श्रोतेहो.
पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आजच्या एपिसोडमध्ये. आपण मागच्या आठवड्यामध्ये वेगळा विषय हाताळला, आज एक कॉमन विषय हाताळू. कॉमन याकरता की सगळ्यात जास्त रुग्ण कसले असतील OPDमध्ये येणारे, आमच्या कन्सल्टिंगला येणारे, तर ते आम्लपित्ताचे, ज्याला कॉमन मॅन acidity या नावाने संबोधतो. आणि याची कारणं का होतं, acidity का होते, की आम्लपित्त का होतं, आणि ते आम्लपित्त होतं तर ते बरं कसं करायचं, कायमस्वरूपी कसं बरं करायचं, ह्या दोन्ही गोष्टींवर आपण आज चर्चा करूया. सर्वप्रथम आम्लपित्त, त्याची कारणं, या दोन गोष्टी आपण कन्सिडर करू. आम्लपित्त होणं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं छातीत जळजळ होणं किंवा पोटाच्या वरच्या भागात जळजळ होणं, त्याच्याबरोबर खूप वेळेला उलटी होणं किंवा उलटी काढावीशी वाटणं, आग पडली आणि मग पित्त वाढलंय. पित्त वाढलं म्हणजे हायड्रोक्लोरिक ॲसिड जे आपल्या पचनासाठी लागतं त्याचं प्रमाणाबाहेर जास्त सिक्रेशन जेव्हा होतं त्याला तेव्हा जळजळ लक्षणं यायला सुरुवात होते. आम्ल आपल्यासाठी लागतच असतं, पचनासाठी आम्लाची गरज असते. म्हणजे जेव्हाही आपण आहार घेतो ते पचण्यासाठी आम्लाची गरज असते, ते हायड्रोक्लोरिक ॲसिड पोटामध्ये सिक्रेट होत असतं, तयार होत असतं. परंतु हे प्रमाणाबाहेर तयार होणं आणि मग त्याच्यामुळे जठराला त्रास होणं, त्याच्या जठराची आग होणं, त्याच्यात दाहकता निर्माण होणं आणि मग ते बाहेर पडण्याचं, तोंडाद्वारे बाहेर पडणं. बऱ्याच जणांना ते उलटीच्या स्वरूपात स्वतःहूनच उलट्या होतात, काही जण अगदी बोटं घालून उलट्या काढतात. आणि ते त्यासोबत ते जेव्हा वरती येतं, म्हणजे आपलं जठर जे असतं त्याला दोन एंड आहेत, एक वरचा एंड ज्याला कार्डियक एंड आपण म्हणतो, हृदयाच्या बाजूने असणारं, आणि जे पुढे आतड्याला जोडलं जातं त्याला पायलोरिक एंड म्हणतात. तर जे कार्डियक एंड आहे त्या एंडमधनं खरं तर उलटा रिफ्लक्स जात नाही, कारण तिथं वॉल असते. परंतु बऱ्याच जणांमध्ये ज्यांना आम्लपित्ताचा आजार आहे त्यांच्यामध्ये ही वॉल कधी-कधी निकामी होते किंवा कमी कार्य करते, त्यावेळेला हे वरती परत घशात येतं आणि मग घशात आलं की पूर्ण छातीच्या नळीला त्याच्यामुळे आग निर्माण होते, दाहकता निर्माण होते. आणि बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांना ते घशात जेव्हा येतं त्यामुळे घसादुखीचा त्रास, सेकंडरी ॲलर्जिक त्रास सुरू होतो. तर ही कॉमन लक्षणं आहे. आणि त्याच्याबरोबर सोबत खूप जणांना हे acidity निर्माण झाली की त्याच्याबरोबर डोकं दुखायला पण सुरुवात होते. तो त्याच्याबरोबर जोडून येणारा कॉन्कोमिटंट सिम्पटम अनेकदा असू शकतो. याची कारणं जर विचारात घेतली तर सगळ्यात महत्त्वाचं कारण तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे आणि ज्याला acidity होती त्यालाही माहिती असतं खरं तर. परंतु प्रश्न एकच असतो की ते जिभेवर ताबा नसणं.
बरोबर.
म्हणजे सध्याच्या युगामध्ये आहार बदललाय, आहार बदललाय, माणसं बदलली, त्यांची कार्य करण्याची पद्धत बदलली. पूर्वीचा माणूस शारीरिक काम खूप करायचा, मानसिक काम थोडं करायचं. त्या शारीरिक कामाबरोबर तो जे काही आहार घ्यायचा त्याचे आहार फिक्स होता. शेतात राबणारा व्यक्ती असेल तर त्याची सकाळची न्याहारी, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण फिक्स असायचं आणि मध्ये मध्ये तो फक्त प्यायचा तर पाणी प्यायचं.
हं.
त्यामुळे acidity होण्याचा प्रश्न नव्हता. त्याला फार विचार करायची गरज नव्हती.
हं.
त्याला जे करायचे होते ते श्रम. ते श्रम करत असताना आतड्याची हालचाल आपोआप व्हायची आणि अन्न योग्य वेळेत पुढे सरकलं जायचं.
बरोबर.
आणि त्याची जी मुवमेंट असते, आतड्याची हालचाल, मोटिलिटी आपण ज्याला म्हणतो, ती योग्य प्रमाणात असेल तर ते अन्न योग्य वेळी जिथं जिथं जायला पाहिजे. म्हणजे पहिल्यांदा आपण खाल्लं तर ते इसोफेगसमधनं जठरात जातं, म्हणजे अन्ननलिकेमधनं पहिलं जठरात जातं, मग जठरात त्याचं काही प्रमाणात पचन होतं, घुसळलं जातं, मग काही गोष्टी तिथं शोषल्या जातात, मग त्यातला उरलेला भाग परत पुढे सरकवला जातो, लहान आतड्यात जातो.
हं. हं.
मग लहान आतडं जवळजवळ 6 मीटर लांब असतं, त्याच्यातनं प्रवास होत होत त्यातला जे आवश्यक घटक आहे ते शोषले जातात, मग ते पुढं मोठ्या आतड्यात जातं, मग तिथं त्याच्यातल्या पुन्हा काही राहिलेल्या गोष्टी शोधल्या जातात आणि मग त्याचा जो चोथा बनतो, त्याचा मल तयार होतो आणि ते फेकलं जातं.
हं. हं.
ही प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया जर योग्य वेळेत योग्य वेळेनुसार होत घडत असेल तर त्या व्यक्तीला कधीही आम्लपित्त होऊ शकत नाही. मग आम्लपित्त होण्याची कारणं सगळ्यात महत्त्वाचं की आहार चुकतोय, विहार चुकतोय, दिनचर्या चुकते.
हं.
इथं त्याचं मूळ कारण लपलेलं आहे. सध्याचं व्यक्ती हे बुद्धीचं काम जास्त आणि शारीरिक काम जवळजवळ कमी किंवा नाही या स्वरूपात आलेली. जे लोक डेस्कला बसून काम करतात, म्हणजे त्यांच्यासमोर कॉम्प्युटर आहे आणि ते बसलेले आहेत आणि सकाळी कामाला सुरुवात केल्यापासून संध्याकाळपर्यंत हे लोक तेच काम करत असतात.
हं. हं.
आणि त्यांना फक्त उठतात ते फक्त एक तर पाणी प्यायला, लघवी संडासला उठले तर उठले आणि नाही तर मग काहीतरी स्टिम्युलंट घेण्यासाठी किंवा त्याच्यात परत डलनेस येतो तो फ्रेश होण्यासाठी काहीतरी तंबाखू, smoking, काहीतरी चहा असं घेण्यासाठी.
हं.
ह्या बैठकीमुळं एक गोष्ट घडते, ती आतड्याची मुवमेंट जी असते, हालचाल जी असते ती कमी व्हायला लागते, ती स्लो व्हायला लागते.
हं. हं.
आतड्यातली हालचाल स्लो झाली म्हणजे तुम्ही खाल्लेलं जे अन्न आहे ते जठरात जास्त काळ राहायला सुरुवात होते.
दुसरी गोष्ट, त्याचा पुढे जाण्याचा वेग मंदावला की आपोआप बद्धकोष्ठता त्याच्याबरोबर जोडली जाते, की पेशंटला पोट साफ होत नाही आणि अनेक वेळा जावं लागणं, परंतु पूर्णपणे साफ न होणं, ही लक्षणं त्याच्याबरोबर आपोआपच जोडली जातात.
हं.
आणि ह्या पेशंटमध्ये सतत सतत बसल्यामुळे, बुद्धीचं काम केल्यामुळे, ज्या वेळेलाही माणूस बुद्धीचं काम जेवढं जास्त करतो तेवढं आम्ल जास्त सिक्रेट होतं. मग ते आम्ल सिक्रेट झालं, जळजळ व्हायला लागली की परत पोटात काहीतरी टाकलं जातं. ते शक्यतो स्टिम्युलंटच्या स्वरूपाचं असतं.
हं.
कुठलंही स्टिम्युलस असतो त्याच्यामध्ये, चहा असतो, दूध असतं, कॉफी असते, अशा गोष्टी आहेत किंवा काहीतरी जे हाताशी पटकन मिळतं, चिवडा आहे. ज्या गोष्टी पूरक आहेत अजून acidity आम्ल वाढवण्यासाठी, त्याच नेमक्या घेतल्या जातात.
हं.
आणि गोष्ट अशी असते की अशा लोकांना मेंदूला चालना देण्यासाठी त्याचीच आवश्यकता असते. त्यामुळे जे टेबलावर जे ठेवले नुसते काजू नसतात, ते खारवलेले काजू असतील, त्याला तिखट लावलेला काजू असेल. म्हणजे ज्या ज्या गोष्टी हे हे जिभेला खूप छान वाटतं, परंतु त्याचे होणारे परिणाम म्हणजे आम्लपित्त.
हं.
खूप जणांना सध्या जे मिळणारे हॉटेलमध्ये मिळणाऱ्या गोष्टी ज्या स्पायसी बनवल्या जातात त्या खूप आवडतात आणि ती आवड निर्माण होण्याला कारणीभूत आपणच आहोत, की आपल्याला ते एकदा खाल्लं की आपल्याला ते पुन्हा खाण्याची इच्छा मानतं आणि तयार होते.
हं. बरोबर.
मग नॉनव्हेज खूप मोठ्या प्रमाणावर खाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि ते पण साधं खाल्लं जात नाही. त्याच्यातही पुन्हा वेगवेगळे प्रकार, खूप प्रकार निर्माण झालेत आणि ते त्याच्यामागे त्याच्यात टेस्टीनेस आणणं, चवदारपणा आणण्यासाठी स्पायसेस टाकले जातात.
हं. हं.
अजिनोमोटो नावाचा एक प्रकार असतो जो चायनीज ॲटममध्ये वापरला जातो.
बरोबर.
खूप जणांना माहीतच नाही की हे अजिनोमोटो ठीक आहे, ते चायनामध्ये वापरतात, आपणही ते आपल्या आपल्या आहारात वापरतो, ज्याच्यामुळे अगदी ते कार्सिनोजेनिक आहे, ज्याने cancer निर्माण उत्पन्न होऊ शकतो.
ओके.
ते मोठ्या प्रमाणावर लोकं खायला लागले. मग शेवटी परिणाम काय होतो, तो तर जठर जे असतं त्या जठराची आंतरत्वचा जी आहे ती अगदी मुलायम असते आणि ती त्याच्यावर जेव्हा अशा गोष्टींचा आघात होतो तर ती सुजायला लागते.
हं. हं. हं.
मग ती जेव्हा सुजते तेव्हा ती सुजलेल्या फेजमध्ये जास्त सिक्रेशन्स करायला लागते, जास्त प्रमाणात आम्ल सिक्रेट करायला लागते आणि मग त्याच्याने अजून मोठ्या प्रमाणात सूज वाढते आणि पेशंटला ती शेवटी उलटी रूपात बाहेर काढावंसं वाटतं.
हं. हं.
त्यामुळे वेदना व्हायला सुरुवात होते, पोट दुखायला सुरुवात होते, आग होणं हे लक्षणं जाणवायला सुरुवात होते.
हं.
काही जणांमध्ये हे सूज आली आणि त्याच्यावर असंच खाल्लं गेलं, वारंवार ते खाल्लं गेलं, तर कधी-कधी त्या जठराला अल्सर होतो, ज्याला व्रण पडणं आपण म्हणतो.
हं.
अल्सर्स हा मोठा शब्द त्याच्यासाठी वापरला जातो. ही म्हणजे जखम आहे.
सोप्या भाषेत म्हणजे जखम होणं म्हणजे अल्सर. म्हणजे break in continuity of mucous membrane, म्हणजे म्युकस मेम्ब्रेन जी म्हणजे आतली त्वचा जी आहे, तिचा ब्रेक झाला म्हणजे त्या ठिकाणी अल्सर तयार झाला. मग तो अल्सर जो आहे तो अल्सर अजून कधी-कधी त्याच्यातनं रक्त पण पडू शकतं, त्यामुळे कधी-कधी उलटीमध्ये रक्त पण अशा लोकांना येऊ शकतं. आणि हेच जर खूप काळ चालू राहिलं तर ते cancer कडे वळू शकतं. पण ते खूप मोठ्या प्रमाणावर आणि त्याच्यात हे ज्या गोष्टी घेतल्या जातात ह्या जर चालूच राहिल्या तर, म्हणजे सुरूच राहिल्या, तुम्ही अजिनोमोटो घेतच राहिले, चायनीज आवडतं म्हणून दररोज आठवड्यातनं 4 वेळा तुम्ही चायनीजच खाताय, नॉनव्हेज खूप आवडतं म्हणून अगदी रेग्युलर नॉनव्हेजच खातायत, चहा खूप आवडतो मग दिवसातनं 10-10 कप 20-20 कप चहा पिणारे लोक मी पाहिलेत माझ्याकडे पेशंट म्हणून आलेले. काही जण त्याला ऑप्शन शोधतात, ते ग्रीन टी शोधतात, पण त्या ग्रीन टी बनवताना त्याच्यात मसाले आहेत हे विसरतात. ठीक आहे, ग्रीन टीने वजन कमी होतं, पण ग्रीन टी पण गरम पडतो. तो ग्रीन टी पण फक्त एखाद्या दुसऱ्या वेळेला घेणं ठीक आहे. तर लोक ते चहाचं व्यसन सोडायचं, ग्रीन टीचं व्यसन लावायचं, म्हणजे तुम्ही सोडलेलं काहीच नसतं, त्याला रिप्लेस केलेलं असतं, Replace केलेलं असतं.
Green tea. Black coffee, green tea.
तसं करून उपयोगाचं नसतं. तुम्हाला त्यातनं पूर्णपणे बाहेर पडणं फार आवश्यक आहे. मग ह्या ज्या सवयी आहेत, चहा असेल, कॉफी असेल किंवा smoking असेल, तंबाखू असेल, तंबाखू ही खूप घातक आहे. म्हणजे आमच्या संगमनेरमध्ये जरी ती तयार होत असेल तरी त्यांची माफी मागून मी हे सांगतो की त्यांनीसुद्धा त्यांच्या याच्यावर पुडीवर लिहिलेलं असतं, तंबाखू हे आरोग्यासाठी हानिकारक आहे, आणि लोकं वाचतात पण आणि तेवढाच भाग फाडून टाकतात फक्त त्यातला.
<chuckles>
परंतु त्याच्याने ते जे निकोटीन असतं, हे निकोटीन नुसतं जठरात आम्लपित्त तयार करतं असं नाही, ते निकोटीन खाऊन cancer तयार होतो, जिभेचा cancer तयार होतो, माउथमध्ये आतमध्ये cancer तयार होतो, आतड्याचा cancer, अन्ननलिकेचा cancer होतो, व जठराचा cancer होतो. आणि हे नोन आहे, ह्या फॅक्ट्स आहेत, हे घडतं. पण तरीही आपण ते थांबवायला तयार नाही.
तयार नाही.
आणि मग ह्या गोष्टींचा जो परिणाम व्हायचा त्याची सुरुवात म्हणजे आम्लपित्त. म्हणजे पुढे हे कशातही कन्वर्ट होऊ शकेल ह्या जर ॲडिक्शन बंद नाही केलं तर. मग अल्कोहोल पण तशाच पद्धतीने काम करतं किंवा तंबाखू तशाच पद्धतीने काम करते. smoking करत असेल तर ते सुद्धा त्याच पद्धतीने स्टिम्युलेट करतं. smoking केल्याने ॲसिड सिक्रेशन वाढतं. smoking केल्याने फक्त फुफ्फुसात त्रास होतो असं नाही, फुफ्फुसाला तर त्रास होतोच होतो, परंतु ते जे स्टिम्युलंट आहे ते स्टिम्युलस ॲसिड वाढवतं. मग ते ॲसिड वाढलं की ॲसिडचे होणारे दुष्परिणाम, त्याच्यामुळे होणाऱ्या गोष्टी, हे तुमच्या आपोआप त्याला जोडून येणाऱ्या गोष्टी. मग तुम्हाला काम कुठं करायचं आहे?
जेव्हा आम्लपित्त ट्रीट करायचं तर ते समजलं पाहिजे की आपल्याला नेमकं कुठं काम करायचं. पेशंट आला, त्याचे लक्षणं घेतले आणि औषध दिलं, बरा नाही होणार. तो तात्पुरतं त्याला छान वाटणार आहे. खूप वेळेला नक्सोमिका हे औषध अनेक पेशंटमध्ये सध्याच्या मॉडर्न पिढीमध्ये येऊ शकतं, पण नक्सोमिका त्याच्यात तात्पुरतं काम करणार आहे.
हं, हं.
तुम्हाला त्याला हे शिकवावं लागणार आहे, तुला जर कायमस्वरूपी बरं व्हायचं तर हे सगळं बदलावं लागणार.
हं.
आपण मागच्या एपिसोडमध्ये बोललो होतो की ह्या व्यसनांमध्ये एक व्यसन म्हणजे मोबाईलचं आहे आणि ज्यामुळे झोप हा फॅक्टर माणसाचा कमी झाला आहे.
हो. बरोबर आहे.
आणि तो मोबाईल नॉनस्टॉप तुमच्या विचारांना चालना देतोय.
हं.
100 गोष्टी एका वेळेला त्याच्यावर आलेल्या असतात आणि तुम्ही ते सतत चाळत असता, सतत चाळत असता.
बरोबर.
रात्री पण उठून माणसं ते पाहतात, काय वेगळं आलं का, किंवा कोणीतरी काहीतरी करतं मला किती लाईक्स आल्या.
हं. बरोबर आहे.
अरे हे जर करत बसलो तर आपण काही नाही करत आहे. आपण सुरुवात त्याची आम्लपित्तापासून करतोय.
हं.
तुम्ही रात्री 11 ते कमीत कमी सकाळी 4 हे 5 तास झोपलेच पाहिजेत.
बरोबर.
ही झोप होत नसेल तर आम्लपित्त 100% होणार. हां, एखाद्या दिवशी तुमची नाही झाली गोष्ट वेगळी, पण दररोज उठून तेच जर असेल तर तुम्ही आजाराला बळी पडणार. त्यातली सुरुवात ही आम्लपित्ताने होते. आणि मी मागं त्याचा उल्लेख केला की 11 ते 5 किंवा 11 ते 4 हा वेळ म्हणजे जैविक घड्याळ, ज्याला बायोलॉजिकल क्लॉक आपण असे म्हणतो, ज्यामध्ये तुमच्या शरीरातले सगळ्या चयापचय क्रिया या डबल रेटने काम करतात.
हं. हं. हं.
तुमचा हृदयाचा वेग वाढलेला असतो, तुमचं लिव्हरमध्ये जे डिटॉक्सिफिकेशनची चयापचयाची क्रिया होत असते आणि टॉक्सिन बाहेर टाकण्याची प्रक्रिया, किडनीमध्ये टॉक्सिन्स बाहेर टाकण्याची प्रक्रिया ही डबल रेटने काम होतं जर तुम्ही झोपलेले असाल तर.
हं.
त्याच्यातला कंसातला शब्द हा वाक्य फार महत्त्वाचं आहे, जर तुम्ही झोपलेले असाल तर.
झोपलेले.
आणि ही झोप जर नसेल तर तुम्हाला आजार ठरलेले, कारण तुम्ही तुमच्या शरीरामध्ये टॉक्सिन्स तसेच धरून ठेवतात जे फेकले जात नाहीत आणि मग तुम्ही ह्या सगळ्या आजारांना बळी पडायला सुरुवात होते. म्हणून दिनचर्या हा फॅक्टर कुठलाही आजार आला तरी तो येणं प्रथम गोष्ट तुमची दिनचर्या स्पेसिफिक पाहिजे. त्याच्यामध्ये 1 तास व्यायामाची गरज अत्यंत आवश्यक आहे, तो कुठल्याही स्वरूपाचा असो. आहारांच्या वेळा फिक्स कराव्यात आणि तो आहार हा सात्विक असावा हे फार महत्त्वाचं आहे. आपल्याला कशाने त्रास होतो हे कळणं पण गरजेचं असतं.
जिभेला खूप आवडतं म्हणून पोहे खाणं आणि खूप जणांना पोहे खाल्ले की पोट फुगतं आणि खूप त्रास होतो, कारण ते पिष्टमय आणि जड पडतात नंतर.
हं.
साबुदाण्याची खिचडी खूप जणांना चालत नाही. प्रत्येक व्यक्तीनुसार ते वेगळे. मग ते कळणं पण गरजेचं आहे. त्यांनी त्या त्या पेशंटला, रुग्णाला कळतं की आपल्याला साबुदाणा खाल्ल्याने त्रास होतो, तर त्याने तो थांबवावा. बरं होईपर्यंत तरी त्यांनी त्या गोष्टीतनं बाहेर पडावं.
हं.
एखाद्याला कळतं की आपल्याला नॉनव्हेज खाल्लं की आपल्याला त्रास होतोच आहे, त्यांनी ते टाळणं गरजेचं असतं. आणि हे स्पेसिफिक फक्त एकच गोष्ट असं नाही, प्रत्येकाला प्रत्येकानुसार ते बदलणार आहे. परंतु ज्या गोष्टींमुळे त्यांना त्रास होतो त्या गोष्टी आहारातनं वर्ज्य करणं हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा असतो.
हं.
आणि सोप्या सोप्या गोष्टी आहेत. मोड आलेले कडधान्य नुसते वाफवून खाणं छान असतं पोटासाठी.
हं.
आणि बऱ्याच वेळेला कच्चं अन्न जरी तुम्ही खाल्लं, नुसतं वाफवलं, तर तुमच्या शरीरासाठी ते खूप छान आहे.
हं.
पोहे जे असतात, आपण पोहे परतून तेल टाकून खातो, त्याच्याऐवजी ते कच्चे पोहे नुसते पाणी टाकून ज्या पद्धतीने केले जातात, तो त्या पोह्याने त्रास नाही होत.
कच्च्या दुधासोबत पाणी टाकून. हं.
हा फरक पण लक्षात आला पाहिजे असतो. किंवा काही वेळेला विरुद्ध अन्न खाल्लं जातं आपल्याकडे.
हं.
विरुद्ध अन्न असं असतं की आपण खूप स्पायसी खातो आणि पोटात खूप आम्ल तयार झालेलं असतं ते पचवण्यासाठी, आणि आपण वरून आईस्क्रीम खातो.
हं.
आईस्क्रीम खाल्ल्याने काय होतं की जे आम्ल आलेलं आहे ते त्याचा उपयोग होत नाही शरीराकरता आणि तुम्ही अपचनाला निमंत्रण दिले.
हं.
विरुद्ध अन्न खाणं, ज्याचा आयुर्वेदामध्ये खूप छान अभ्यास मांडलेला आहे की फ्रूट सॅलड
हं.
खूप आवडीने जिभेला छान वाटतं, परंतु याच्यात अनेक विरुद्ध कॅरेक्टरिस्टिक किंवा त्यांच्या वैशिष्ट्य असलेले फळं एकत्र केले जातात आणि ते जेव्हा पोटात जातात त्याच्यामुळे तुम्हाला त्रासच होतो, त्याचा उपयोग तुमच्या शरीरासाठी होत नाही.
हं. हं.
त्यामुळे आहारातल्या प्रत्येक गोष्टी समजून घेणं फार महत्त्वाचं असतं. आम्लपित्त दुरुस्त करायचं तर मग तुम्हाला त्या पेशंट काय खातो काय नाही त्याचे सगळे डिटेल्स आमच्या होमिओपॅथिक केस टेकिंगमध्ये तुम्हाला काय आवडतं आणि काय आवडत नाही आणि कशाने त्रास होतो हे तीन प्रश्न अगदी ठरलेले असतात आणि ते त्यानुसार त्याचं मेडिसिन जेव्हा आपण देतो त्यावेळेला त्याला ते समजून सांगावं लागतं की हे चुकतंय आणि हे चूक दुरुस्त केली तर तू बरे होणार आहे, नाही तर तू बरे होणार आहे.
बरोबर. हं.
हे त्याच्यावरच ठरतं, अदरवाईज ते ठरत नाही. माझ्याकडे सध्या ओडिसामधनं खूप cancer चे रुग्ण आहेत आणि माझे एक मित्र आहेत, त्यांच्या वडिलांना किडनीचा cancer झाला होता.
हं. हं.
ते खूप बुद्धिमान आहेत. त्यांची ट्रीटमेंट टाटामध्ये चालू होती. तर ते तिथं वडिलांना घेऊन जायचे. तर तिथं आजूबाजूला ते त्यांचा अभ्यास चालू असायचा.
हं.
हा माणूस थोडासा शास्त्रज्ञ आहे.
तर तो त्याच्या डोक्यात सतत सायंटिफिक थॉट्स असतात, तर सगळ्यांशी गप्पा मारायचा आणि तिथं एवढे पेशंट, याच्यातलं मॅक्झिमम ड्रेन हा पूर्वेकडनं आलेला आहे. तर त्यांनी डॉक्टरांना विचारलं की इथं सगळेजण मॅक्झिमम तिकडचे दिसतात का नाही? ते डॉक्टरही हुशार होते. त्यांनी त्याला उत्तर दिलं, हे यांचं अन्न विरोध आहे. ते बंगाली मिठाई खातात, त्याच्याबरोबर मासे खातात, जे विरोधाभास आहे आणि त्याच्यामुळे cancer चं प्रमाण त्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वाढतंय.
बरोबर.
आणि ते म्हणजे मी होमिओपॅथी प्रॅक्टिस करतो, मी काही cancer तज्ज्ञ म्हणून प्रॅक्टिस करत नाही, पण होमिओपॅथी प्रॅक्टिस करताना अनेक cancer चे पेशंट माझ्याकडे जेव्हा येतात, याचाच अर्थ cancer किती मोठ्या प्रमाणात वाढतोय.
बरोबर.
आणि तो का, तर या आहारातल्या चुका. तर आहारातल्या चुका ह्या दुरुस्त करणं आम्लपित्तामध्ये हा फार महत्त्वाचा मुद्दा होऊन बसतो. तर मग पेशंट जेव्हा येतो त्याला त्याचं मेडिसिन आपल्याला त्या पेशंटच्या लक्षणांनुसार काढायचं आहे. मग ते कुठलंही येऊ शकतं, ते नक्सोमिका असेल, एखाद्याला नुसतीच मळमळ होत असेल त्याच्यासाठी इपिकॅक असेल, एखाद्याला त्याच्याबरोबर डोकं दुखत असेल त्याचं रॉबिनिया असेल, एखाद्याला करपट ढेकर येत असतील त्याला कार्बोवेज असू शकतं, एखाद्याला त्याच्याबरोबर खूप अपचन होऊन गॅसेस होत असेल, पोट फुगत असेल, लायकोपोडियमसारखं असेल. प्रत्येकाचं औषध भिन्न निघणार आहे, एकसारखं औषध येणार नाही. कोणाला अल्सर्स झाले असतील तर त्याच्यामध्ये कालीबायक्रोमिकमसारखं औषध निघू शकतं, एखाद्याला त्याच्यातनं खूप अशक्तपणा आला असेल तर ॲसिटिक ॲसिडसारखं औषध निघू शकतं. अनेक औषधं होमिओपॅथीत अगणित औषधं आहेत, ते त्या माणसानुसार तुम्हाला त्या व्यक्तीनुसार शोधावे लागणार, त्याच्या लक्षणांनुसार शोधावे लागणार. पण कुठलंही औषध जरी काढलं तरी प्रायमरी गोष्टी ज्या आहेत त्या फिक्स आहेत. म्हणजे तुम्हाला त्याला वेळ देऊन हे समजून सांगणं की त्याची दिनचर्या बदलणं, त्याचा आहार विहार त्याच्यानुसार त्याला योग्य तो सल्ला देणं, आणि तिसरं म्हणजे व्यायाम, जो अभाव आहे. आता साधंच सांगायचं तर माझं स्वतःचंच उदाहरण आहे. माझी दिवसभर बैठक असते. मी सकाळी 8 ते 9 लेक्चर घेतो आणि 9 वाजता मी OPDला सुरुवात करतो, ते जवळजवळ 7 वाजेपर्यंत माझी बैठक. म्हणजे 7 आणि 3 10 तास माझी बैठक होते. मला सुरुवातीच्या ज्या वेळेला मी प्रॅक्टिस सुरू केली एक 30 वर्षापूर्वी, 32 वर्षापूर्वी, सुरुवातीच्या फेजमध्ये मला खूप acidity चा त्रास व्हायचा आणि त्याचे कारणं व्यायामाचा अभाव, शून्य व्यायाम करायचो. त्या काळामध्ये जोम असतो आणि ॲम्बिशन खूप मोठे असतात, त्यामुळे काम काम आणि फक्त काम. आणि अनेकदा तर रात्री बाहेरच्या देशातल्या केसेस घ्यायच्या म्हणून रात्री जागायचं, 11 वाजू, 12 वाजू, कधी कधी 1 वाजायचं. आम्लपित्त मलाच सुरुवात झाली होती.
मला जेव्हा त्रास सुरू झाला तेव्हाच लक्षात आलं की आपण चुकतोय आणि आपण बदललं पाहिजे. आणि मी स्वतःला बदलून घेतलं. आजही वयाच्या 55व्या वर्षी 1 तास व्यायाम हा आम्ही कंपल्सरी सुरू केलेला आहे. गेल्या जवळजवळ 7-8 वर्ष याच्यातमध्ये फरक नाही. सुरुवातीला फक्त योगा होता 1 तास, परंतु त्यावेळेला मी असा होतो. ते काही कमी होत नव्हतं कारण बैठक होती. मग मी सायकल विकत घेतली आणि थोडी थोडी सायकल सुरुवात केली. तर दुकानापासून माझ्यापर्यंत यायला 1 किलोमीटर होतं, पण घामघाम झाला होता. हळूहळू वाढवत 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 मी 22 किलोमीटर सायकलिंग करायला लागलो.
हं.
ते झालं की मग त्याला ऑप्शन पावसाळ्याच्या दिवसात नाही जमायचं.
हं.
मग दुसरा ऑप्शन शोधला की सूर्यनमस्कार घालायचे.
हं.
ते पण हळूहळू हळूहळू वाढवत वाढवत 108 पर्यंत सूर्यनमस्कार नेले. ते नसेल तर तिसरं ऑप्शन फिरायला जायचं, 1 तासभर फिरून यायचं. म्हणजे हे जेव्हापासून सुरू केलं सगळे आजार नाही आणि ते होतात.
हं.
म्हणून तिसरं महत्त्वाचं आहे, तुम्ही काही करा, काही योगा करा, सूर्यनमस्कार करा, चाल. लोकांना विचारलं व्यायाम करता का? हो करतो. काय करता? प्राणायाम करतो.
<chuckles>
प्राणायामला व्यायाम म्हणतात ते. मग ते चूक आहे मोठी. प्राणायाम हे तुमच्या मनासाठी छान आहे, पण प्राणायाम हा व्यायाम म्हणून नुसता नाही आहे.
हं.
तुम्हाला व्यायाम करणं म्हणजे शारीरिक व्यायाम तुमच्यामध्ये होणं गरजेचं असतं. त्यामुळे तिसरा भाग हा व्यायामाचा आणि मग चौथा मेडिसिनचा.
हं.
म्हणजे मेडिसिन हे चौथ्या लेवलला येईल. पहिल्या 3 गोष्टी तुम्हाला डिक्लेअर कराव्या लागतील आणि मग मेडिसिनकडे जायचं आणि मग मेडिसिनमध्ये तुमचं मेडिसिन प्रत्येकानुसार भिन्न येईल आणि त्याला कमीत कमी त्याने नीट ट्रीटमेंट 6 महिने घ्यावी आमचं अपेक्षा असते.
हं.
त्याच्यामध्ये तो बरा होतो. आपल्याकडे असं असतं की आता बरं वाटलं सोडून द्या, ही एक पद्धत खूप आहे की कशाला परत जायचं आणि मग तो परत परत काहीतरी त्रास जास्त वाढून मग परत येतो.
हं.
त्याच्यापेक्षा त्यांनी जर कोर्स व्यवस्थित घेत गेला, एक 4-6 महिन्यामध्ये तो पूर्णपणे बरा होतो आणि मग परत त्याला त्या गोष्टी आजार होत नाही.
हं. त्रास नाही. नक्कीच सर, आम्लपित्त आणि acidity वर आपण खूप छान माहिती दिली आहे प्रेक्षकांना आणि त्यांना त्याचा उपयोग होणारच आहे त्यात, कारण हा खूप कॉमन होणारा आजार आहे.
हो,
सध्यातला आजार म्हणण्यापेक्षा आपली लाईफस्टाईल, आपल्या सवयी त्यात त्या बदलल्या तर नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे.
बरोबर.
त्यात औषधही कमी लागतील त्या ठिकाणी.
अनेकदा औषध लागणारच नाही.
येस, तिथे.
महत्त्वाची गोष्ट तीच असते की अनेकदा औषधांची गरजच नसते.
येस. तर नक्कीच आपण हा भाग इथेच थांबवतोय आणि पुढच्या भागात प्रसाद सरांसोबत आपण नवीन विषय चर्चेसाठी घेणार आहोत. तो त्याच भागात आपण सांगूया. आजसाठी धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.